मित्रांनो, premachi Gosht तसेच मराठीतल्या अनेक मालिकेंच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली अभिनेत्री म्हणजेच Tejashree Pradhan. Tejashree Pradhan हिने आजवर अनेक गाजलेल्या मालिकेंमध्ये काम केलेले आहे. याचबरोबर अभिनेत्री Tejashree Pradhan हिचा होणारा नवरा कसा पाहिजे याबद्दल तेजश्रीने एका मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, नुकताच एका मुलाखतीमध्ये तेजश्री हिला तिला खऱ्या आयुष्यामध्ये कसा जोडीदार हवा याबद्दल प्रश्न विचारण्यात आला. यावरती तेजश्री ही उत्तर देत म्हणाली की अटी आणि अपेक्षा यांचं कसं असतं माहिती आहे का? आपलं आयुष्य आणि वय जसं जसं पुढे जातं तसं तसं शंभर अटीवरून आपण इथपर्यंत पोचतो की एक सच्चा आणि खरा माणूस आपल्या आयुष्यात यावा व या पलीकडचं सगळं निभावलं जाईल, फक्त नात्यामध्ये खरंपण असावा. एकंदरीतच या मुलाखतीमध्ये अभिनेत्री Tejashree Pradhan हिने तिच्या होणाऱ्या नवऱ्याबद्दलच्या अपेक्षा सांगितलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री Tejashree Pradhan ही आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.